दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर येथे श्रमजीवी संघटनेचा तहसील कार्यालयासमोर निषेध मोर्चा काढण्यात आलाय. जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस या विधेयकाविरोधी हा निषेध मोर्चा काढण्यात आलाय. घटनेच्या भाग तीन मध्ये मूलभूत अधिकार सर्वांना जन्मताच संविधानाने दिलेले आहे. अनुच्छेद एकोणीस मध्ये सर्वांना स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेले आहे, संघटना करण्याचे स्वातंत्र्य दिले आहे आणि ते सर्व अधिकार या सरकारने नुकतेच एक विधेयक आणले आहे, त्यात आपल्याला गुलामीत ढकलण्याचा या सरकारचा डाव आहे. संघटना करण्याचा अधिकार देखील काढला आहे. संविधानाने दिलेले अधिकार काढू पाहणाऱ्या या नादान सरकारला सांगावे लागेल की घटनाबाह्य वर्तन करून अन्यायकारक विधेयक आणून गरीब, शोषित, पीडित यांना गुलामीत ढकलण्याचा प्रयत्न जर हे सरकार करत असेल तर श्रमजीवी संघटना शांत बसणार नाही. पुढील काळात तीव्र आंदोलन श्रमजीवी संघटना करेल असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
आज या ठिकाणी श्रमजीवी संघटनेच्या वतीने निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे. महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस असे विधेयक जे आणलेलं आहे, हे विधेयक संघटना म्हणजे संघटना स्वातंत्र्य, आपले जे स्वातंत्र्य ते हिरावून घेण्याचं एक विधेयक आहे. त्यामध्ये संघटनेने आपल्याला जे सांगितलं आहे त्यामध्ये अनुच्छेद एकोणावीस, त्या एकोणावीसमध्ये स्वातंत्र्य जे आपल्याला दिलं आहे त्यामध्ये संघटना करण्याचं स्वातंत्र्य, बोलण्याचं स्वातंत्र्य, या स्वातंत्र्यावर गदा आणणारं हे विधेयक आहे. परंतु असं जर झालं तर आपण आपला हक्क मागू शकत नाही, आपले अधिकार मागू शकत नाही. घटनेच्या भाग तीनमध्ये आपल्याला जे मूलभूत अधिकार दिले ते मूल मूलभूत अधिकार आपले हिरावून घेण्याचं एक षडयंत्र या ठिकाणी करण्याचा प्रयत्न इथं होतोय. आमचा आजचा या ठिकाणी जो निषेध मोर्चा जो आयोजित केला आहे, आमचा उद्देश हाच आहे की जे विधेयक आणलंय ते विधेयक ठीक आहे, तुम्ही विधेयक आणले ते अगदी बरोबर आहे, परंतु आम्हाला ते स्पष्ट करावं की त्यामध्ये नक्षल म्हणजे कोण, त्या विधेयकमध्ये नक्षल म्हणजे कोण हे त्यांनी स्पष्ट करावं. आणि आमच्या या स्वातंत्र्याला हिरावून घेण्यासाठी जो तुमचा प्रयत्न चालू आहे तो आता कदापि आम्ही होऊ देणार नाही. असं जर होत असेल तर श्रमजीवी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल याची यांनी जाणीव ठेवावी.
या ठिकाणी भगवान डोखे, तानाजी शीत, रामदास भगत, मनीषा पुंजारे, नवसुगारे, सुरेश पुंजारे, नामदेव बांगारे, पिंटू खुताडे, अशोक लचके, पांडू पालवे, तुकाराम भस्मे, देवराम भस्मे, गोविंद पारधी, नदा डगळे आदी जण उपस्थित होते. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.